हॅलो.
हां दादा नमस्कार, बोला ना.
मॅडम नमस्कार, पत्रकार Pradeep Murme बोलतोय.
हां नमस्कार दादा, शुभांगी पाटील बोलते.
मॅडम, नाशिक शिक्षक मतदारसंघाची निवडणूक आहे आणि नाशिक शिक्षक मतदारसंघ निवडणुकीत उद्धव ठाकरे गटाच्या शिवसेनेकडून आपण प्रबळ दावेदार होतात, परंतु आपणास शिवसेनेची उमेदवारी मिळाली नाही.
हं, हं. येस. हां.
यावर आपली नेमकी काय प्रतिक्रिया आहे?
हं. मी कुठेतरी उमेदवारीसाठी कमी पडली असेल म्हणून उमेदवारी मिळाली नाही. म्हणून उद्धव साहेबांनी सांगितलं, 5 तारखेला बोलवलं, कारण की समोरच्यांना दिलं गेलं होतं उमेदवारी.
हां
ते काँग्रेसकडून शिवसेनेत गेलेले होते, त्यांना उमेदवारी दिली गेलेली होती.
हां.
मग साहेबांनी मला बोलवल्यानंतर, ताई तुम्हाला पदवीधरला आम्ही तुम्हाला ओळखत नव्हतो तरी तुम्हाला आम्ही पाठिंबा दिला, आम्ही तुम्हाला उपनेते केलं, म्हणून आम्ही तुम्हाला भविष्यात नक्कीच कुठेतरी चांगला विचार करू, म्हणून साहेबांच्या शब्दाखातीर.
हं, हं. हं, हं.
आणि साहेबांना मी पुन्हा एकदा विचारलं की माझ्या शिक्षकांचं नेमकं काय होईल मग, माझ्या विनाअनुदानित पेन्शन ह्या सगळ्या गोष्टी.
हां हां.
त्या हसले, ताई आजही शिक्षकांचाच विचार का? म्हटलं साहेब तुमच्यासाठी निष्ठा आहे, शिक्षकांच्या प्रती माझं कर्तव्य आहे, याच्यासाठी दोघं गोष्टींचा तर मला ताळमेळ घालावा लागेल, मला बाहेर उत्तरं द्यावे लागतील, कारण की मला काम करायचं आहे.
हां हां हां.
मी शिक्षकांसाठी अनेक पदं सोडलेले आहेत.
हां हां हां.
त्यावर साहेबांनी सांगितलं, ताई आपलं सरकार आल्यानंतर आमदाराचा प्रश्न जितका सोडवला जाणार नाही तितके तुमचे शिक्षक आणि संस्था चालकांच्या प्रती तुमचे असणारे प्रश्न सोडवले जातील. त्याला म्हणजे पहिल्या प्रायोरिटीने हे सोडवलं जाईल, याच्यासाठी मी तुम्हाला शब्द देतो, पण तुम्ही उमेदवारी करू नाही असं सांगितलं.
मॅडम, निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्षातून शिवसेनेत आलेल्या ॲडव्होकेट संदीप गुळवे यांना शिवसेनेने जी काही नाशिक शिक्षक मतदारसंघातून उमेदवारी दिली आहे, हे कितपत योग्य आहे, काय वाटतं तुम्हाला?
आता पक्षाने काहीतरी बघितले असेल, पक्षश्रेष्ठींनी, की त्यांचं काहीतरी सर्वे असेल किंवा पक्षश्रेष्ठींनी बघितलं असेल, माझ्यापेक्षा ते अधिक वेगळे असतील म्हणून वेगळ्या याच्याने त्यांनी बघून आणि नक्कीच त्यांनी पक्षश्रेष्ठींनी त्यांचा विचार केला असेल, माझ्यापेक्षा ते थोडे प्रबळ असतील म्हणून त्यांना उमेदवारी दिली असावी.
मॅडम, मागील 10 वर्षापासून आपण सातत्याने शिक्षकांच्या प्रश्नासाठी लढता. आपण एक शिक्षक नेते असून पक्षाच्या निष्ठावंत पाईक आहात. असं असतानाही उमेदवारीबाबत आपल्या नावाचा विचार झाला नाही. पक्षश्रेष्ठीकडून आपल्यावर अन्याय झाला असं आपणास वाटत नाही का?
आता अन्याय झाला नाही झाला ते बोलण्यापेक्षा दादा आपल्याला निष्ठा महत्त्वाची होती. आणि आज आदरणीय पक्षप्रमुखांनी, हॅलो, आदरणीय पक्षप्रमुखांनी आपल्याला कोणता तरी चांगला विचार करून आपल्याला त्यापासून वेगळं काहीतरी असावं म्हणून थांबवलं असेल.
हां हां.
आता आपण थोड्याशासाठी कुठेतरी कमी पडलो असू दादा, ते स्पष्ट न सांगितलेलंच बरं.
मागील नाशिक पदवीधर मतदारसंघ निवडणुकीत आपण महाविकास आघाडीकडून अत्यंत कडवी अशा प्रकारची झुंज दिली होती. मग या पार्श्वभूमीवर पक्षश्रेष्ठीकडून यावेळी आपल्या नावाचा विचार व्हायला पाहिजे होता. काय सांगाल?
आपण 49,000 मतदान पदवीधरला घेतलं होतं. आपण अपक्ष उमेदवार होतो, पण पाठिंबा मात्र आदरणीय उद्धव साहेबांनी दिलेला होता, विश्वास ठेवलेला होता. आणि आपल्या 10 वर्षाचं शिक्षकांच्या प्रती असणारं काम होतं. विना अनुदानित असेल, पेन्शन असेल, अनेक PATचं असेल, प्रस्तावित वाढीव पदांचं असेल, म्हणजे शालार्थ ID असतील, अगदी फरक बिल असतील, अगदी छोटे छोटे कामं आपण करत गेलेलो होतो 10 वर्षापासून. तर तो विचार झाला पाहिजे होता. पण आदरणीय पक्षप्रमुखांनी वेगळ्या पद्धतीने वेगळा विचार आणि वेगळी धारणा ठेवून त्यांच्यापर्यंत वेगळा विषय गेला असेल, म्हणून त्यांनी तो विषय वेगळ्या पद्धतीने केला.
राज्यातील 70-75 तुम्ही जे म्हणत आहात, राज्यातील 70-75 शिक्षकांचा जो काही अनुदानाचा जो काही वेतन अनुदानाचा जो काही विषय आहे, तर या बाबतीमध्ये 1 जानेवारी 2024 पासून आपण अनुदानाचा टप्पा वाढ देऊ अशा प्रकारचं आश्वासन शिक्षण मंत्र्यांनी दिलं होतं, परंतु त्यांनी ते आश्वासन पाळलं नाही. तुम्हाला काय वाटतं की आता विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यातील 70-75 शिक्षकांना न्याय मिळेल?
नक्कीच दादा, मिळायलाच पाहिजे. कारण की आपण आता आचारसंहिता आहे, आधी लोकसभेची होती, आता आपली शिक्षक मतदार पदवीधर मतदारसंघाची आचारसंहिता आहे. हॅलो, तर आहे.
हां, बरोबर.
तर मी एक तुमच्याच माध्यमाने सांगू इच्छिते, कालपासून अनेक शिक्षक रडत आहेत. कोणी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला, कोणी रॉकेल टाकून घेतलं, कोणी मी किडनी विकून तुम्हाला सगळं देतो, असं सगळं चालू होतं. आणि आज तर मी माझ्या 200 शिक्षकांची मीटिंग घेतली आपल्या 5 जिल्ह्यांची.
हां, हां.
नगरपासून लोक आलेले होते धुळ्यात, तर त्यांनी खूप रडून दाखवलं, आम्ही गरिबाचे मुलं होतो, आम्ही शेतकऱ्याचे मुलं होतो, 20% मिळालं, बाकीच्यांना मिळालं नाही. आम्ही तुमच्याकडून आई म्हणून, एक बहीण म्हणून अपेक्षा करत होतो की ताई तुम्ही थांबणार की काय.
हां, हां.
त्यांना मी अगदी तुमच्याच माध्यमाने एक विश्वास देते, तिथेही मीटिंगमध्ये बोलली की मी शिक्षकांची आई आहे, बहीण आहे, मी नातं तुमच्याशी राजकारण म्हणून कधीच जोडलं नाही.
हां. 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 हां, हां, हां. हां, हां, हां.
म्हणून मी सोमवारपासूनच पुण्याला जात आहे.
हां, हां.
पुन्हा एकदा मी कामाला लागणार आहे. मी काम सातत्याने माझं चालूच आहे. आचारसंहितेत सुद्धा 1 डिसेंबरचा जो विना अनुदानितकडून अनुदानितचा GR होता त्याच्यावर बंदी आलेली होती, ते सुद्धा काम मी करून आणलेलं आहे.
हां, हां.
आचारसंहितेत मी GR काढून आणलेला आहे. तर माझ्यासाठी तुमचे काम हे महत्त्वाचे आहेत. आणि नक्कीच 1 जानेवारीला जो आणि 9 नोव्हेंबरला आदरणीय आपले शिक्षण मंत्र्यांनी आझाद मैदानावर येऊन सांगितलं होतं की मी अनुदानाचा GR पुढचा टप्पा देतो, आणि नागपूर अधिवेशनात तो शब्द त्यांनी फिरवला.
बरोबर. बरोबर. पळाला नाही.
पण मला त्या संदर्भात, कारण की दादा मी म्हणजे एक हाडाची शिक्षिका आहे, विना अनुदानितवर काम केलेलं आहे, पेन्शनग्रस्त आहे, म्हणून मला चांगलेच प्रश्न माहिती आहेत.
बरोबर. हां. हां, हां.
म्हणून मी त्यांना ही जाणीव करून देणार आहे. आणि 5 जुलैला आचारसंहिता संपल्यावर त्यांना मजबूर करून माझा 100% अनुदानाचा GR साठी मी पूर्णपणे मागे लागून, पाठीमागे लागून आंदोलनं करून अनेक संघटना असतील, आपल्या विना अनुदानितच्या असतील, अनुदानितच्या असतील, त्या नक्कीच त्यांना पाठबळ देऊन आम्ही सगळेजण आपण तुमच्या पत्रकार सगळ्या भावांच्या माध्यमाने आपण अनुदानाचा GR काढणार आहोत.
मॅडम, आत्ताच तुम्ही सांगितल्याप्रमाणे राज्यातील हे काही 70-75 हजार काही शिक्षक आहेत, वेतन आंदोलनाच्या मागणीसाठी आचारसंहिता संपल्यानंतर आंदोलनाच्या पावित्र्यामध्ये आहेत, तर यांना शिवसेनेच्या उपनेत्या शुभांगीताई पाटील नेमकं काय सांगणार किंवा काय आवाहन करणार या शिक्षकांना, त्या आंदोलनाच्या पावित्र्यामध्ये आहेत?
मी तेच म्हणते की मी शिवसेनेची उपनेता आहे, आदरणीय उद्धव साहेबांची निष्ठावंत शिवसैनिक आहे. साहेबांनी पण मी म्हणजे ती नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघाची उमेदवारी सोडताना शिक्षकांच्याच विचाराच्या बाजूने आणि प्रश्न आणि उपस्थित करून त्यांच्याकडून शब्द सोडून घेतलेला आहे की मी ज्या ज्या वेळेला माझ्या शिक्षकांचा प्रश्न असेल त्यावेळेला तुम्हाला उभं राहावं लागेल आमच्या पाठीमागे. आदरणीय पक्षप्रमुखांनी पण हो म्हटलेलं आहे आणि अवघ्या महाराष्ट्राला नाही तर भारताला माहिती आहे, उद्धव साहेबांचा शब्द हा प्रमाण असतो, ते कधीच शब्दाच्या बाहेर जात नाहीत. आणि त्यांनी अनेक म्हणजे अनेक मोठ्या मोठ्या संधी त्यांच्या शब्दाखातीर सोडून दिलेल्या आहेत. तर नक्कीच त्यांचा शब्द पाळून ते आपल्याबरोबर असतील आणि ते आपल्याबरोबर असल्यावर नक्कीच आपल्याला अनुदानापासून कोणीच रोखू शकत नाही, अनुदान मिळूनच देऊ, हे मी आपल्या माध्यमाने सर्व विना अनुदानी शिक्षक बाबा बहिणींना सांगू इच्छिते.
आगामी जे काही पावसाळी जे काही अधिवेशन आहे, या पावसाळी अधिवेशनामध्ये मग शिक्षकांना न्याय मिळेल असं वाटतंय का तुम्हाला?
मिळायला पाहिजे, तो मिळून घेऊया. आणि त्याच्यासाठी म्हणजे आपण म्हणतो की रडल्याशिवाय आईही दूध पाजत नाही.
बरोबर.
सरकार आपलं असतं तर नक्कीच त्या पद्धतीने केलं असतं, पण आंदोलनाने मला जरी सदनाने संविधानाने आणि याने मला पदवीधरला पण थोड्याशासाठी रोखलं असेल आणि आता पुन्हा एकदा शिक्षक मतदारसंघासाठी मला पुन्हा एकदा थांबवलं असेल, पण मी संविधानाने मला सदनात मांडायचा अधिकार दिलेला नाही दादा, पण एक नक्की मला लोकशाहीच्या मार्गाने आझाद मैदानावर तुम्ही दिलेला हा एवढा मोठा आवाज तो उठवला जाईल आणि त्याच पद्धतीने अनुदानासाठी मी मागे लागून विना अनुदानितला 100% अनुदान आणि पेन्शन घेतल्याशिवाय थांबणार नाही माझ्या जीवनात असेपर्यंत.
शिवसेनेने आपल्या उमेदवारी न दिल्यामुळे आपण नाराज आहात, बंडखोरी करत आपण अपक्ष निवडणूक लढणार असल्याची जोरदार चर्चा सध्या राजकीय गोटात ऐकावयास मिळते, यामध्ये कितपत सत्यता आहे, काय सांगाल?
विषय असा आहे की राजकीय वर्तुळात आपले कार्यकर्ते खूप भावनाशील आहेत, ते राजकारण त्यांना नाही जमत, कारण की ते आपल्यासारखेच एक भावनाशील व्यक्ती आहेत. तर त्यांनी ताई ऐकणार नाही, ताई फॉर्म भरणार नाही म्हणून एकाने फॉर्म घेऊन ठेवला होता माझ्या नावाने. नुसता अवघा फॉर्म घेतला तरी राजकीय वर्तुळात एक खळबळ उडाली की शिवसेनेच्या उपनेते शुभांगी पाटील किंवा बंडखोरी करणार. दादा, एक शिक्षिका आहे, एक गरिबाची मुलगी आहे. माझ्याकडे पैसा नसला तरी माझ्याकडे निष्ठा आहे. मी कधी या क्षेत्रातून 10 रुपये कमवले नाहीत, म्हणून मी पुन्हा एकदा पैशाच्या बाबतीत थांबली असावी असं मला वाटतं. पण नक्कीच मला कुठेतरी गरिबाची मुलगी जरी असली तरी निष्ठा दाखवणं गरजेचं आहे दादा. ती निष्ठा दाखवण्यासाठी मी बंडखोरी करणार नव्हती. राजकीय वर्तुळात खूप गाजलं शुभांगी पाटील बंडखोरी करणार, कारण की पदवीधर मतदारसंघात अगदी अनेक आमिष देऊ केले. आता सुद्धा अनेक पक्ष माझ्याकडे हात पुढे करत होते, पण मी पक्षांना म्हटली माझा विचार केला त्याबद्दल धन्यवाद, पण मला कुठेतरी निष्ठा दाखवावं लागेल. इतरांनी निष्ठा दाखवली नाही पण मला निष्ठा दाखवावी लागेल, म्हणून मी थांबणार नाही. म्हणजे मी असं सगळ्यांना जे वाटत होतं त्यावर आज एकदा पुन्हा एकदा पडदा पडला. आता पुढचं कोण कोणासाठी काय कोणासाठी हे 12 तारखेच्या माघारीनंतर नक्कीच आपण निर्णय घेऊ. आपल्या शिक्षकांच्या हिताने जो विचार करेल, आदरणीय पक्षप्रमुखांनी कोणता विचार म्हणजे मला जी निष्ठेने मला ज्या व्यक्ती दिलेला आहे त्याच्या मागे मी उभी राहील.
आपली पुढील रणनीती ठरवण्यासाठी आज आपण धुळे येथे कार्यकर्त्यांची, निवडक कार्यकर्त्यांची बैठक बोलावली होती. त्या बैठकीमध्ये नेमकं काय ठरलं मग?
त्या बैठकीत तर 11-12 वाजेपर्यंत बैठक होती. त्यांनी सांगितलं इथूनच नाशिक चला, फॉर्म भरा, हे करा ते करा. खूप रडायला येत होतं सगळ्यांना. मी म्हटली की मला आदरणीय पक्षप्रमुखांचा सकाळीही फोन येऊन गेला. मी त्यांना म्हटलं मी चलबिचल होणार नाही साहेब, मी भरणार नाही, हे सकाळीही सांगितलेलं होतं. मी 3 वाजू दिले तोपर्यंत तिथेच मीटिंगमध्ये थांबली. अनेक शिक्षकांची भावना हीच होती की आमच्या ताईच्या वाटेला किती संघर्ष असावा, संघर्ष किती करावा, आणि ताई विना अनुदानीसाठी तुम्ही लढणार नाही, पेन्शनसाठी तुम्ही लढणार नाही. मी त्यांना हेच सांगितलं, मी सदैव तुमच्या बरोबर होती, मी सदैव तुमच्या बरोबर असणार. ताई असं काही झालं तर तुम्ही आम्हाला सोडून जाणार का? म्हटलं नाही सोडून जाणार. आणि आता एकच ठरलं सगळ्यांचं की मी उपनेत्या नात्याने मी तर माझ्याच पक्षाबरोबर आहे, तर नक्कीच तेही तसेच असतील असं मला विश्वास आहे.
या निवडणुकीत शिवसेनेचे उमेदवार ॲडव्होकेट संदीप गुळवे यांना शिवसेनेच्या उपनेत्या शुभांगीताई पाटील निवडून आणणार का?
दादा, प्रयत्न तर मी नक्कीच करणार, कारण की मला निवडून आणण्यासाठी नक्कीच मी माझ्या परीने पूर्ण जीव की प्राण प्रयत्न करणार. कारण की मला पक्षप्रमुखांनी मला आदेश नाही दिलेत, पण तरी सुद्धा पक्षप्रमुखांचे इनडायरेक्टली तेच आदेश आहेत. तर मला नक्कीच तिथे निष्ठा दाखवावी लागेल आणि मी त्या परीने प्रयत्न पण करणार. मी शिक्षकांना पण विनंती करणार.
शिवसेनेच्या उपनेत्या शुभांगीताई पाटील आम्हाला आमदार झालेले केव्हा पाहायला मिळतील?
त्याचं उत्तर आज नाही देऊ शकत, कारण की मागच्या वेळेस मागच्या वेळेस एक विनाअनुदानित शिक्षक वारला. मी एज्युकेशन ऑफिसर होती, मी राज्यात पहिली आहे महाराष्ट्रात.
हं, हं.
तर एक विनाअनुदानित शिक्षक वारला, सगळी परिस्थिती बघितली आणि मी माझं पद सोडलं.
हं, हं.
तसं मला नंतर अनेक मंत्रींनी वगैरे मला सांगितलं की आझाद मैदानावर थांब, आमच्या नावाने ओरडू नको, आम्ही तुला SSC board देऊ करू. 13 सप्टेंबर 2019च्या रोजी मला अनुदान हवंय असं जेव्हा ठाम भूमिका सांगितली त्यावेळेला माझं नाव 14 सप्टेंबरला माझं नाव SSC बोर्डच्या ह्याच्यातनं कट झालं.
हं. हं, हं.
ते माझ्या अनेक शिक्षकांनी माझ्याबरोबर बघितलं.
हं, हं.
पुन्हा एकदा मला आदरणीय पक्षप्रमुखांनी माझ्यावर जो विश्वास दाखवलेला होता पदवीधरच्या वेळेला, तो विश्वासाचा मोबदला म्हणून मला महत्त्वाची भूमिका बजवायची होती.
हं. हं, हं. हं.
म्हणून अनेकांनी सांगितलं की शुभांगीताई थांबणार नाही, कारण की तिचं 10 वर्षाचं काम आहे, ती ही आमदारकी तिच्यासाठी सोपी आहे.
हं. हं, हं.
पण मी थांबली. पण नक्कीच आदरणीय पक्षप्रमुखांना महाराष्ट्राला एका सामान्य घरातल्या लेकीची, एका निष्ठावंत व्यक्तीची आणि एक शिक्षकांच्या हिताने काम करणाऱ्या व्यक्तीची नक्कीच कुठेतरी जाणीव असेल. येणारा काळ देवाला सगळ्यांना माझ्यासाठी जे लिहिलेलं असेल ते भविष्यात नक्की होईल. आणि हा आमदार नसावा त्या दिवशी तुमच्या सगळ्यातल्या मनातली व्यक्ती सदनात पोचेल लवकर असं मला वाटतं.
हं, हं.
बघू भविष्य काय आहे ते.
धन्यवाद मॅडम, खूप खूप शुभेच्छा. आपण आम्हाला वेळ दिलात, आमच्याशी संवाद साधलात त्याबद्दल आपले आभार आणि आपल्या भावी राजकीय वाटचालीस खूप खूप शुभेच्छा.
नक्कीच दादा, तुम्ही खूप निर्भळपणे प्रश्न विचारतात, निर्भळपणे म्हणजे तुम्ही आमच्याकडून काढून घेतात सगळं आतून जे खरं आहे ते. आणि नेहमीच आपल्या विनाअनुदानीसाठी आणि शिक्षकांसाठी तुमचं चॅनल नक्की ओळखलं जातं. मी अनेक दिवसापासून 6 वर्षापासून तुमच्या संपर्कात आहे. असंच ह्या चॅनलने काम करत राहावं, माझ्या शिक्षकांना न्याय देत राहावा.
धन्यवाद, धन्यवाद. लवकरच आपण आमदार व्हावं, आमदार झाल्यानंतर आम्हाला मुलाखत घ्यायचा योग यावा. धन्यवाद madam.
Okay sir, thank you.